पुन्हा प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीपदाची शपथ ग्रहण सोहळा कार्यक्रमाची उत्सुकता प्रत्येकाला वाढली आहे. लवकरच होईल. चांगला मुहूर्त बघून त्या दिवशी प्रधानमंत्रीची शपथ ग्रहण सोहळा होणार असल्याचे सूत्रांकडून माहिती दिली जात आहे. लवकरात लवकर तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीची शपथग्रहण कार्यक्रम मोठ्या जल्लोषामध्ये व आनंदी वातावरणामध्ये पार पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संपूर्ण देशाचे लक्ष लागलेले लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर आता लागले सगळ्यांना उत्सुकता तिसऱ्यांदा प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा शपथग्रहण कार्यक्रम लवकरच होणार आहे. सगळ्यांना उत्सुकता लागलेला आहे. एक आनंदाचा क्षण बघायचा म्हणजे तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीचे पदभार घेण्याचा मान पहिले प्रधानमंत्री असे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब होत आहेत, याची आनंद संपूर्ण भारतातील नागरिकांना होत आहे. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.